भेटलच म्हणालो की मी.
खाली सगळा चिखल लावायचं पण खाली गाडी जात नाही त्याला.
सहा पॉईंट हो का, ही साहेब. शेतकरी असेल
बाबा या.
तुम्ही चांगला चांगला झाड दाखवा मला. हं? कसं आहे काय?
फरक पडतंय आता ह्याला एवढं लय हे होत नाही.
नाही, पण हाय की रोग आहे का नाही?
हॅलो.
चालू व्हायला लागला.
अहो ह्याच्यात बियाची ताकद कुठं आहे? बी नाही ह्याच्यात.
ती तुम्हाला रोग नाही असं एक बी तुम्हाला अजून चांगलं दाखवा मला.
नाही नाही, चांगलं नाहीच कुठं साहेब.
हे असंच आहे.
ठीक आहे काय
चौकड असा आहे, उपडं उपडं बघितले आम्ही.
आळी बाहेर
इथून बाहेर पडली इथं आळी.
ठीक आहे.
असं उपडं
हो का, अशी बाहेर पडते इथून.
इथून चौकडच पडलेलं
आणि दरवर्षीच्या आपलं बियाची ताकद नाही हे काय होपट.
आता हो का, हो का, ही क- तुम्हाला सांगतो, ही जी आहे ना आता ही चपट झालं, असं चपट राहते.
हा.
त्यातली एकच शेंग भरती, तीन आहेत का नाही दाणं? दोन दाणं तसं चपट होती तर एक भरते आणि ही पण थोड्या दिवसांनी गळून पडते.
आणि एक
आता हो का, ही दिसते का?
जागेवर वाळून गळून पडते. म्हणजे जास्त अतिक्रमण झालाय पावसाचा, त्यामुळे ते असं जमिनीत ताकद राहील नाही.
महिनाभर वापसा नाहीच आहे आपल्या इथे.
मग
चांगल्या निपळाईच्या रानाचं सुद्धा
निपळीच्या बी रानात झालंय.
असं झालंय.
प्रत्येक झाड आहे हो.
पांढरी डाळ त्यांची ती कुठली मुळी नाही म्हटल्यावर या संपलंच की झाड.
हा, खोडमाशी आहे ही. आता ही पांढऱ्यामुळे ह्याच्या जवळून अं, कुजून जाते त्या, त्याची वाढ खुटती, पुन्हा मानकूज होती आणि ही शंकरपा असा खालून शेंगे एक वाढत जाते. एवढ्या सगळ्या ह्याच्यामुळं आपलं सोयाबीन समजा जी सात आठ दहा क्विंटल व्हायचं, हे दोन तीन क्विंटल येते. बरोबर आहे का?
बरोबर बरोबर दादा.
मग आता तुमच्या निकषात नाही बसलं म्हणून जर आमच्या
दिसायला चांगलं दिसतंय पण इथे आत रोग कसा आहे?
कसं आहे?
नाही, नाही,
दिसायला आपल्याला
वरून चांगलं दिसायलंय पण आत कसं आहे बघा ते.
आपल्याला फेसबुकवर हे सगळं चांगलं दिसतंय.
आता दिसायला काय लोकांना काय दिसतंय चांगलं.
हिरवंगार दिसतंय ना?
संध्याकाळी अकराला गाडीत लाईव्ह आले.
ड्रोन वगैरे सगळं.
फेसबुकवर दादा आम्ही त्याचा रिपोर्ट आहे ना आपला
फेसबुकचे आमदार
हम्म,
एक रिपोर्ट असा आपला शास्त्रज्ञाचा ह्यांचा एक रिपोर्ट तयार करून
करा करा एक अहवाल पाठवा आपला.
काल काल काय झालं साहेब, मी परवा कळंबमध्ये इकडे समजा बसले सगळे, पण तरी डॉक्टर गुट्टे म्हणून आहेत हे जे आपल्या आंबेजोगाईचे आपले केवी हे जे विद्यापीठाचे, तर त्यांना घेऊन या एकदा, त्यांना फिरवा, त्यांच्याकडनं रिपोर्ट घ्या.
हो. आंबेजोगाईचे.
कारण ही खोडमाशी असेल, ही शंकर, आता शंकरपा आपल्याला वाटतं आज दिसल, आज दिसत नाही,
Process करावं लागेल.
दिसत नाही.
आठ दिवसांनी चालू होते दिसायला.
होय की?
किती दिवसांनी दिसेल? नाही, नाही, ही तर ठीक आहे हो, ही तुमचं गेलेलं चांगलं चांगलं रान दाखवतो मी, त्यात गेलेलं आहे.
आता आठ दिवसांनी रिवाज दिसतंय.
हे चांगलंच रान आहे,
वापसी ना, ती सांगा मी.
कुठल्या बी गेले.
आता ही तर
चांगलं मातीचं नाही घातलं.
ही जी शंकर पाय काय बुरशी येते.
तसंच होतंय हो, बोललेलं लक्षात येत नाही की आम्हाला बोलायला तेव्हा तसं होतंय, तुम्ही जाऊन
जाऊ नका म्हणून सांगतो आम्ही सारखं. नुसतं फेसबुक आहे बाबा, तिकडे काय नाही.
इमा इमा आला का म्हणा, भावापासून इमा आला.
आणि अजून काय झालंय आपल्याला, दरवर्षी आपण असा पाऊस पडला की विम्याला इंटिमेशन देत होतो. आता ह्या वर्षी येते का?
नाही जात. पाऊस झाला ना.
आपला गेल्या वर्षीपर्यंत विमा हप्ता होता एक रुपया. आता किती झाला ह्या वर्षी सोयाबीनचा हप्ता?
अकराशे साठ.
एक रुपयाचा अकराशे साठ रुपये केले आणि जे चार ट्रिगर होते आपले ते सगळे चार काढून टाकले, म्हणजे आपल्याला कळवता येत नाही आता. आता घेतली की तुमचे उंबरठ उत्पन्न किती आहे?
इथला जवळपास सहा पॉईंट सत्याहत्तर आहे दादा.
ह्या सर्कलचं आता मला सांगा, सात क्विंटल सोयाबीन हेक्टर या म्हणजे एकरी किती झालं?
तीन क्विंटल, साडेतीन क्विंटल.
तीन कुठलं?
तीन, अडीच.
तीनच्या आतच.
अडीच पावणे तीन क्विंटल, अडीच पावणे तीन क्विंटल सोयाबीन निघालं तुमच्या काक्रंबा मस्त सलगरा मंडळाबद्दल.
का- काक्रंबा मंडळ नाही.
सलगर सलगर आहे.
बरं का, अडीच पावणे तीन क्विंटल सोयाबीन निघालं म्हणजे तुमचं शंभर टक्के उत्पादन निघालं. त्याच्या आत उत्पन्न येतंय का?
येत नाही ते.
मग कसं मिळवलं विमा आपल्याला? ही जी चार ट्रिगर होते, एक ते यांनी आपला हप्ता एक रुपया जातेच की.
अडीच क्विंटलच्या पुढे जाते एकरी.
ते ते कशामध्ये बसत नाही, असं मारते ते.
सर्व अभ्यास तर होतंय की.
गेल्यावर जाऊ दे.
एकरी अडीच क्विंटल निघाले, त्याला खर्च किती व्हायला?
ते झालं हो.
त्याने आणि काढले त्याने.
त्यांच्या हिशोबानं अडीच क्विंटल निघालं म्हणजे तुमचं शंभर टक्के उत्पन्न निघालं.
ह्यांची शासनाचे लोक येऊन एकदा खळ करून जाते त्यांनी.
खळ करून अडीच क्विंटल निघालं, आपलं वाटतं अडीच निघाले, त्यांच्या हिशोबाने शंभर टक्के.
ते माफ करायचं गेल्या वर्षी खंडाळ्याला केलं त्यांनी.
मग शंभर टक्के अडीच क्विंटलच्या उत्पन्न निघतंय का आपलं? किती बी गेलेलं असलं तर निघतंय का?
जास्तच होतं.
बरं, आता ही नवीन सातशे त्रेपन्न व्हरायटी आहे, किती त्याचं उत्पादकता आहे? ही कुठला आहे? बी- अं, जात नाही, नाही.
जात.
जात कुठली आहे?
असेल ना,
हा, हे जे किती ते चव्वेचाळीसशे
साधारण पंचवीस ते तीस क्विंटल पर्यंत जाते हेक्टरी.
हेक्टरी. पंचवीस ते तीस क्विंटल हेक्टरी उत्पादनाची आपण पेरणी करायची आणि विमा देताना म्हणायचं सहा क्विंटल, सात क्विंटल.
सहा क्विंटल.
आणि ही ट्रिगर जी होती पावसाची, ही आता समजा कमीत कमी ही निकषा आटी अतिवृष्टी नसतं तर आपल्याला इकडे तर आपल्याला इंटिमेशन देता आले असते, ती बी काढून टाकली. आणि विम्याचा हप्ता एक रुपया अकरा साठ केला.
चुकीचं आहे शासनाचं धोरण सर.
तर ती मध्ये फोटो ही काढून ते पाठवलं तरी येतो ना, काहीतरी मिळत.
ती बंद केलं की आता?
बंद केलं म्हणाल ते ना ते.
ती सांगाल ती बंद केलं म्हणून.
करायचं.
केला तर त्यांच्याच मनावर आता कसं
काय
ते काय ते सहा पॉईंट सत्याहत्तर क्विंटल तुमची सरा उंबरठा उत्पन्न आहे, त्याच्यावर एक एक गुंठ्याचं खळ करणार, त्या खळ्यात जर तुमचं अडीच
हम्म. Average
जास्त होते आता ते.
मग होतच ना, कोणाचं बी होतंय की.
होतंय की मग आपल्याला अडीच क्विंटलच्या वर बी होय- एकरात होतंय.
ह्याची मर्यादाच वाढावं लागते ना त्यांनी.
होय ना, मग आप- मी तीच मागणी केली होती की तुम्ही उंबरठा उत्पन्नाची आट काढून टाका आणि जी विद्यापीठाच्या ज- त्या शिफारशीनुसार त्याच्यानुसार द्या. समजा पंचवीस क्विंटल हेक्टरी आहे आमचं, त्यात कमी आलं तर मग द्या.
सरासरी काय होईल ते होईल, अठरा सतरा काय असेल ते.
जी नुकसान येईल ती
आता हे वाटतंय शेंगा भरलेलं, हे असंच वाढत जाते वरी.
खाली तसलं झाले.
नाही, असं इकडं होत आता.
न शेतकरी आत्महत्या करेल का मग?
मग काय करताय?
शेंगा किती ह्याच्यात
काय नाही.
काय बघा शेती
दिसताना व- वरून कसं दिसतंय हिरवंगार. आता ही तर कमरल नाही, काय काय ठिकाणी सोयाबीन आता बघितलं,
कमर नाही
बघितलं की.
चौकली तिथं बघितलं कमरेला होतं.
चौगुलेचं बघितलं सोयाबीन.
आता इथं एकशे बासष्ट आहे ते
दादा, आता उडदाचा तर भाव आठ हजार रुपये आहे तुमच्या शासनाचा.
शासनाचा.
आणि गेले साडेतीन हजार.
सगळ्या शेंगा
कसं काय शेतकऱ्याला परवडत?
शासनाचा भाव कुठे? इपीक पाणी करा म्हणते ती खरेदी केंद्राला, आणि इपीक पाणी होत नाही. झाली का कोणाची?
होईना झाली.
नाही, नुसतं फिरायला लागले.
रात्री दोन वाजता बी केंद्र होती का? होत नाही. होती का?
नाही.